सांगलीतील आटपाडीत उन्हाचा पारा चाळीस अंशांवर पोहोचला आहे. व्यापारी पेठेत सामसूम. आटपाडी शहरातील मुख्य व्यापारी पेठेत गेल्या काही दिवसांपासून शुकशुकाट दिसून येत असून उन्हाच्या तीव्रतेनं नागरिक बाहेर पडत नाहीत. मंगळवारी शहरातील तापमान चाळीस अंश सेल्सिअस एवढे झाले होते. उन्हाचा पारा प्रचंड वाढल्याने त्याचा परिणाम व्यापारी पेठेवर होतो आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी पेठेत झालेले रस्ते कामाच्या विलंबाचा फटका व्यापारी पेठेला बसला आहे, तर पेठेत पार्किंगची सोय नाही. याशिवाय व्यापारी पेठेत बहुतांश ठिकाणी झालेल्या अतिक्रमणाने पेठेचे महत्त्व कमी झाले. नगरपंचायतने मास्टर प्लॅन केल्याशिवाय पुन्हा व्यापारी पेठेला महत्त्व येणार नसल्याचे मत व्यापारी वर्गातून व्यक्त होते आहे. आटपाडी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना जीवनावश्यक साहित्य खरेदीसाठी आटपाडीतील असणारी जुनी व्यापारी पेठ प्रसिद्ध आहे. सध्या येऊ घातलेल्या लग्न सराईसाठी व्यापारी पेठ सजली आहे. मात्र उन्हाची तीव्रता लक्षात घेता दुपारी एक नंतर नागरिक घरातून बाहेर पडण्यास धजावत नाहीत. गेल्या काही महिन्यांपूर्वी आटपाडीच्या व्यापारी पेठेतील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे काम एकत्रित सुरू झालं होतं. ते काम एक वर्ष सुरू राहिल्याने व्यापारी पेठेत असलेल्या दुकानाकडे ग्राहकांची संख्या मंदावली आहे. परिणामी अनेक दुकाने हे व्यापारी पेठ सोडून बाहेर पडली आहेत. त्यामुळे व्यापारी पेठेचे महत्त्व सध्या तरी कमी होताना दिसत आहे. व्यापारी पेठेमध्ये अनेक दुकाने, गाळे आजही मोकळे असून गाळेधारकांना भाडेकरूंची आस लागली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून इमारती बांधल्या, मात्र त्या सध्या रिकामी असल्याने मालकांना चिंता लागली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.